आपण पाहत आहात चांगली जबाबदारी आमची लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या उपाधीक्षक वैष्णवी पाटील यांच्या गाडीचा भीषण अपघात इनोव्हा ट्रक धडकेत आईसह चालक ठार तिढे गंभीर पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर कर्नाटकातील चित्रदुर्ग जिल्ह्यात झालेल्या भीषण अपघातात कोल्हापूर एसीबी विभागातील डीवाय वैष्णवी पाटील यांच्या इनोव्हा गाडीचा भीषण अपघात झाला अपघातात त्यांच्या आईसह कार चालकाचा जागीच मृत्यू झाला तर डीवाय वैष्णवी पाटील यांच्यासह कारमधील अन्य तीन जण गंभीर जखमी झाले आहेत घटनेची माहिती मिळताच चित्रदुर्ग ग्रामीण पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले सीपीआय बालचंद्र नाईक यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली अपघाताची नोंद चित्रदुर्ग ग्रामीण पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा